नमस्कार मित्रांनो, टीम सारथीतर्फे तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. महत्वाचं म्हणजे नेहमीच सारथी जे हे वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज नवनवीन विद्यार्थ्यांसाठी करत असतं. जसं मागचा आठ मार्चचा प्रोग्राम असेल किंवा त्यापूर्वीचा सत्कार समारंभाच्या वेळेसच्या काही गोष्टी असतील, कोल्हापूरच्या पूर परिस्थितीचा आढावा असेल किंवा त्यावेळेसची काही मदत असेल, तर या वेगवेगळ्या गोष्टी आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून टीम सारथी डेफिनेटली तुमच्यासाठी नेहमी करत राहतं. त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी आपण बँकिंगची तयारी करणारे पूर्ण विद्यार्थी, मग ते महाराष्ट्रातील कुठल्याही जिल्ह्यातील असतील, कुठल्याही क्लासचे असतील, कुठल्याही किंवा सेल्फ स्टडी करणारे असतील, अशा पूर्ण विद्यार्थ्यांसाठी आपण एक मेंटरशिप प्रोग्राम लॉन्च करतोय. हा कम्प्लिटली सगळ्या विद्यार्थ्यांसाठी फ्री असेल. आता हा प्रोग्राम जो आहे हा नेमका काय आहे, कशासाठी, काय बरं गरज आहे सर या प्रोग्रामची? तर सगळ्यात महत्वाचा अभ्यास करताना एखादा विद्यार्थी जेव्हा एखादा क्लास जॉईन करतो किंवा सेल्फ स्टडी करतो तर एक योग्य मार्गदर्शन ज्याला आपण म्हणतो, मी नेहमीच म्हणतो की क्लास तुम्ही फक्त आणि फक्त शिकण्यासाठीच लावावा असं कंपल्सरी नाही. शिकवायला तुम्हाला खूप टीचर्स अवेलेबल आहेत, खूप वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स तुमच्याकडे आहेत, पण क्लासचं सगळ्यात महत्वाचं काम असतं गायडन्स करणे, विद्यार्थ्यांना योग्य रस्ता दाखवणं. तर योग्य रस्ता मागच्या वर्षी आम्ही हजार प्लस विद्यार्थ्यांना दाखवला, म्हणजे हजार प्लस विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षी Saarthi Educationच्या माध्यमातून आपलं यश गाठलं, आपलं ध्येय साध्य केलं. याही वर्षी त्याच पद्धतीने आपण हजारपेक्षा जास्त निकाल याही वर्षी प्रोड्यूस करणार आहोतच, त्यात कुठली शंका नाही. पण एक जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा फायदा व्हावा, त्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळावं, ही एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून आम्ही ही ऍक्टिव्हिटी जी आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी करतोय. जे गरजू विद्यार्थी जे मार्गदर्शन अफोर्ड नाही करू शकत, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर युट्यूबला लेक्चर्स बघतात पण योग्य मार्गदर्शन अफोर्ड करू शकत नाही किंवा योग्य मार्गदर्शन ज्यांना मिळत नाही, अशा अशा लोकांना एक कम्प्लीट मेंटॉरशिप, एक कम्प्लीट गायडन्स प्रोग्राम जो आहे हा तुमच्यासाठी या माध्यमातून देतोय. आणि डेफिनेटली सारथी आहे तर मग गॅरंटी आहे, आणि सारथी आहे तर सिलेक्शनची पण शंभर टक्के गॅरंटी आहे. आता काही लोक म्हणतील सर तुम्ही असं कसं बोलता शंभर टक्के गॅरंटी? हो, आम्ही शंभर टक्के गॅरंटीच देणार आहे, फक्त त्या गोष्टी फॉलो करायच्या. आता याच गोष्टींसाठी खूप वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे लोक तुम्हाला चार्ज करतील, पण ही कंप्लीट गॅरंटी आमच्याकडनं फ्री ऑफ कॉस्ट आहे. फक्त काय करायचंय, हा प्रोग्राम जो आहे किंवा हे जे गायडन्स आहे हे तुम्हाला शेवटपर्यंत जशास तसं सांगितल्याप्रमाणे फॉलो करायचंय. मग नेमकं याच्यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे, हा जो प्रोग्राम आहे या प्रोग्रामचे फीचर्स काय काय असणार आहे, तर डेली ऍक्टिव्हिटीज म्हणजे जसं आपण मंथली स्टडी प्लॅन देतो तसंच मंथली असेल, डेली स्टडी प्लॅन असेल, हा या माध्यमातून दिले जातील. डेली प्रॅक्टिससाठी पीडीएफ, मग प्रीवाला विद्यार्थी असेल किंवा मेन्सवाला विद्यार्थी असेल, या प्रोग्रामच्या माध्यमातून प्री आणि मेन्स कंप्लीट तयारी करून घेतला जाईल. प्रीचे टेलिग्राम सेशन असतील, मेन्सचे टेलिग्राम सेशन असतील, प्रत्येक विषयाचे टेलिग्राम सेशन कंडक्ट करणार, प्रत्येक विषयासाठी सेपरेट पीडीएफ देणार.
प्रत्येक विषय विद्यार्थ्यांकडून करून घेणार. जर तुम्ही ती गोष्ट नाही केली तुम्हाला त्या ग्रुपमधून डिलीट करून टाकण्यात येईल. पर्सनल कॉल तुम्हाला Saarthi Educationच्या माध्यमातून येईल. एक्झाम वाईज टार्गेट, जसं आता जवळपास शंभर दिवस ऑलमोस्ट तुमचे R R B P O R R B क्लर्कच्या pre एक्झामसाठी राहील, तर त्यासाठी कम्प्लीट गायडन्स असेल, त्यासाठी कम्प्लीट प्रोग्राम, कम्प्लीट मेंटरशिप असेल. त्यानंतर सब्जेक्ट वाईज टेलिग्राम सेशन असेल, क्वांटचं session, reasoning session, English session, जीएचं Telegram session असेल, प्रत्येक विषयाचे टेलिग्राम सेशन, ऍग्रिकल्चर बद्दल टेलिग्राम सेशन असेल, या सगळ्या मुद्दा. त्यानंतर पर्सनल काउन्सिलिंग, पर्सनल गायडन्स वाला पार्ट असेल. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या आम्ही तुमच्याकडून या प्रोग्राम मधून करून घेणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं फ्री ऑफ कॉस्ट आहे, सगळ्या विद्यार्थ्यांना हा program completely open to all असणार आहे. मग नेमकं सर कोण कोण या प्रोग्रामसाठी एलिजिबल आहे, कोण भरू शकतं या प्रोग्राम अप्लायसाठी, या प्रोग्रामसाठी कोण अप्लाय करू शकतं? तर ज्या विद्यार्थ्यांची ऍटलिस्ट एक बॅच कंप्लीट झाली आहे, मग ते सारथीचे विद्यार्थी असतील किंवा इतर कुठल्या क्लासचे विद्यार्थी असतील, नॅशनल लेवलच्या, स्टेट लेवलच्या, किंवा ज्यांनी ऍटलिस्ट चार महिने स्वतः स्टडी केलाय. फॉर एक्झाम्पल एखाद्याने कुठलीच बॅच नाही जॉईन केली, पण युट्यूबला आम्ही सर बऱ्यापैकी कन्सेप्ट क्लिअर करून घेतलात. अल्टिमेटली उद्देश काय की असे विद्यार्थी यावे ज्यांचे ऍटलिस्ट कन्सेप्ट क्लिअर असावेत, म्हणजे त्यांच्यावर काम करायला आम्हालाही आणखी थोडं सोपं जाईल. सोबत सोबत त्यांनी आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण केलेलं असावं, म्हणजेच काय तर त्यांना एक्झाम देता यायला पाहिजे. कारण काय होतं की अंडर ग्रॅज्युएट विद्यार्थी त्यांच्यावर आपण काम करायचा आणि त्यांनी एक्झामच देता येत नसेल तर थोडा एक प्रॉब्लेम आहे. त्यामुळे ऍटलिस्ट ग्रॅज्युएशन झालं असावं. त्यानंतर ग्रॅज्युएशन झाल्यासोबत सोबत तुमचं ऍटलिस्ट एखादी तुम्ही प्री एक्झाम दिली असावी, म्हणजे मागच्या वर्षभरात तुम्ही प्री एक्झाम दिली असावी एखाद तरी. त्याचा फायदा, त्याचा अल्टिमेटली उद्देश हा नाही की तुम्ही प्री क्वालिफाय करायला केलेली असावी, तुम्ही फक्त प्री दिलेली असावी सो that तुम्हाला एक्झामचा एक्सपिरियन्स असावा. शक्यतो करंट बॅचेसचे जे विद्यार्थी यांनी यासाठी अप्लाय करू नये, कारण या असे प्रोग्राम जे आहेत या आपण कंटिन्युअस वर्षभर रन करणार आहे. म्हणजे आता हा प्रोग्राम चालू करतोय आपण, तर वर्षभर यात विद्यार्थी आपण डेफिनेटली ऍड करत राहू आणि त्या त्या हिशोबाने प्रॉपर प्रिपरेशन जे प्रत्येक विद्यार्थ्यांकडून करून घेऊ. तर याच्यात बोलताना शंभर टक्के गॅरंटी त्याचमुळे बोललो की पूर्ण गोष्टी ज्या आहेत या मी तुमच्याकडून करून घेऊ, पूर्ण मटेरियल तुम्हाला अवेलेबल करून देऊ आणि कुठलीही कॉस्ट जी आहे ही तुमच्याकडून या माध्यमातून घेणार नाही. मग यासाठी नेमकं रजिस्टर कसं करायचं सर, कशा पद्धतीने आम्ही यासाठी हा यासाठी अप्लाय करू शकतो? सगळ्यात पहिल्यांदा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल किंवा Saarthi Educationचं टेलिग्राम चॅनल असेल, सगळीकडे आपण एक गुगल फॉर्मची लिंक दिली आहे. त्या गुगल फॉर्मच्या लिंकवर जा, गुगल फॉर्मची लिंक वर जाऊन प्रॉपर तुमची माहिती भरा. माहिती भरल्यानंतर सगळ्यात महत्वाचं काय, हा प्रोग्राम आपला कसा चालणार आहे, कम्प्लिटली टेलिग्रामवर चालणार आहे. कारण टेलिग्रामवर पीडीएफ असेल, व्हिडिओज असतील, या सगळ्या गोष्टी इझिली शेअर करता येतात. मग तुम्ही काय करायचं, तुमचं नाव लिहा, जी जी माहिती सांगितली ती भरा आणि टेलिग्रामवर रजिस्टर्ड असलेला मोबाईल नंबर टाका. टेलिग्रामवर रजिस्टर्ड असलेला मोबाईल नंबर तिथे टाकायचा. आम्ही काय करू, टेलिग्रामवर तुम्हाला एका ग्रुपवर बाय डिफॉल्ट ऍड करून देऊ, पण त्यासाठी सगळ्यात महत्वाचं तुम्हाला एक सेटिंग चेंज करावं लागेल, कारण त्या सेटिंगला केल्याशिवाय तुम्हाला आम्हाला ग्रुपमध्ये ऍड करता येणार नाही. बऱ्याच जणांची सेटिंग बाय डिफॉल्ट असते, पण जर नसेल तर असं करा, तुमचं टेलिग्राम ओपन करा, सेटिंगमध्ये जा, टेलिग्राम ओपन करा, सेटिंगमध्ये जा, प्रायव्हसी आणि सिक्युरिटीमध्ये जा, प्रायव्हसी आणि सिक्युरिटीमध्ये तिथं इन्व्हाइट्स येईल आणि इन्व्हाइट्सला एव्हरीबडी करून ठेवा. काही दिवस जोपर्यंत तुम्ही एकदा ग्रुपमध्ये ऍड होत नाही तोपर्यंत अशी सेटिंग करून ठेवा. आम्ही आमच्या एंडनं तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड करू. जो डेटा आमच्यापर्यंत पोहोचेल गुगल फॉर्मच्या माध्यमातून त्यांनाच आम्ही तिकडे ऍड करू. त्यात नाव, मोबाईल नंबर, बाकी डिटेल्स असतील, बेसिक बेसिक डिटेल्स आहे तेवढी भरा आणि अशी सेटिंग करून ठेवा. Telegram setting, privacy and security, invites मध्ये जायचं आणि तिथं एव्हरीबडीला क्लिक करून ठेवायचं. तिथं असतं बघा एव्हरीबडी, माय कॉन्टॅक्ट किंवा नोबडी, तर एव्हरीबडीला क्लिक करून ठेवा. ठीक आहे, तर हवाला पार्ट जो आहे बाकी तीन ते चार दिवसात आम्ही तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड करू आणि लगेचच्या लगेच एक तारखेपासून आपलं टार्गेट आहे की हे प्रोग्राम जो आहे हा एक्झिक्यूट करायचा, प्रोग्राम जो आहे स्टार्ट करायचा. या दरम्यान तुम्हाला जर काय वाटलं, काही डाऊट्स आहे तुमच्या मनामध्ये या प्रोग्राम बद्दल, तसा हा प्रोग्राम सगळ्यांना कम्प्लिटली फ्रीच आहे, पण तरीही तुम्हाला वाटलं की नाही नाही सर, जरी तुम्ही फ्री देत आहेत पण तरी माझे काही डाऊट्स आहेत, तर हा नंबर तुमच्याकडे परमनंटली सेव्ह करून ठेवा. माझा नंबर आहे, या नंबरवर तुम्ही कुठल्याही पद्धतीचे बँकिंगचे असतील, बाकी एक्झामचे असतील डाऊट्स विचारू शकता. पर्सनल काउन्सिलिंगसाठी या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे, तर हीच माहिती जी आहे ही तुमच्यापर्यंत द्यायची होती. जे इतर बँकिंगची तयारी करणारे गरजू विद्यार्थी आहे, जे आपले सध्या संपर्कात आहेत, म्हणजे आम तुमच्या आहेत पण आमच्या नाही आहेत, अशा अशा विद्यार्थ्यांपर्यंत ही डेफिनेटली लिंक जी आहे या व्हिडिओची शेअर करा. Thank you very much. भेटूया प्रोग्राममध्ये.